शरद पवारांनी भाजपचा डाव त्यांच्यावरतीच उलटा पाडला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय नेते जोरदार तयारीला लागलेत. त्यामध्ये भाजपच्या महायुतीने महाराष्ट्रामधील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली. भाजपच्या या यादीमधून Madha Loksabha मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपामध्ये मोठी खळबळ उडाली आहे आणि भाजपामधील बरेच कार्यकर्ता नाराज झालेत. दोन ते तीन दिवसात म्हाडामध्ये राजकीय धमाका होण्याची शक्यता आहे, असे सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. रणजितसिंह निंबाळकर यांचं उमेदवारी नाव जाहीर झाल्यानंतर पण या उमेदवारीला विरोध करणारे मोहिते-पाटील घराणा शांतच राहिला. अद्याप मोहिते-पाटील घराण्याने त्यांची भूमिका जाहीर केली नसली तरी त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर राग व्यक्त करत आता Madha Loksabha आपलीच अशी मोहीम सुरू केली आहे. म्हाडा मतदारसंघातून मोहिते-पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांचे नाव चर्चेत होती. निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटीलांनी विरोध केला होता. तीन महिन्यापूर्वी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते-पाटील यांचे वाद मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी त्यांची बैठक घेतली होती. त्यांचा वाद मिटेल असं देवेंद्र फडणवीसला वाटले होते, परंतु रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते-पाटील खूपच नाराज झाले आहे. तर शरद पवार माढातील याच भांडणाचा लाभ घेऊ पाहत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवार माढामधील मोहिते-पाटील यांची भेट घेण्याची चर्चा होत आहे किंवा माढातील दोन राजकीय नेत्याचे असे वातावरण पाहून तिथे आपला नवीन उमेदवार उभा करण्याची घोषणा करणार आहेत. आता माढा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर यांना मोहिते-पाटील टक्कर देणार की शरद पवार आणखी कोणाला उभा करणार हे पाहण्यासारखे असेल.